तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
फलटण येथील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी उच्चस्तरीय चौकशीची मागणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने मा मुख्यमंत्री यांना निवेदन. फलटण जी सातारा येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना संपूर्ण राज्याला हादरवणारी ठरली आहे. त्यांच्या मृत्यूपूर्वी स्वतःच्या तळहातावर लिहिलेल्या मजकुरातून पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांच्याकडून झालेल्या बलात्काराच्या तसेच प्रशांत बनकर व इतरांकडून झालेल्या मानसिक आणि शारीरिक छळाच्या गंभीर आरोपांची माहिती समोर आली आहे. या घटनेच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणी बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने मा जिल्हा पोलीस अधीक्षकांमार्फत मुख्यमंत्री माना देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की डॉक्टर मुंडे यांनी तत्कालीन पोलीस अधीक्षक अनिल महाडिक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांच्याकडे वारंवार तक्रार केली होती, तरी देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले. ही बाब केवळ गंभीरच नाही तर राज्य प्रशासनाच्या आणि कायदा सुव्यवस्थेच्या प्रतिमेलाही धक्का देणारी आहे. याशिवाय आरोपींना संरक्षण देण्यासाठी सत्ताधारी पक्षाशी संबंधित माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर तसेच त्यांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र शिंदे व रोहित नागटिळे यांनी स्थानिक प्रशासनावर अनुचित प्रभाव टाकल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
ते काय आज निवेदन दिलं आपण, काय मागणी आहे?
बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जिल्हा सातारामधील फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच आहे असा दाट संशय आम्हाला सग सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला हा संशय आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासकीय हस्तक्षेप आणि राजकीय दबावाचा वापर केला गेलेला आहे आणि हा जो काही बळी आहे हा प्रशासनाचा आणि राजकीय सत्ताधारी पक्षाच्या दबावाचा हा बळी आहे. त्यामुळे या हत्येची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आणि आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे.
असा राजकीय हस्तक्षेप हा संविधानाच्या तत्वांना विरोधी असल्याचा ठपका महिला आघाडीने ठेवला आहे. डॉक्टर मुंडे यांनी आपल्या सेवाकालात प्रामाणिकतेने कार्य करताना पोलिसांकडून येणारा दबाव नाकारला होता, यामुळेच त्यांच्यावर छळाची तीव्रता वाढली. त्यांनी या संदर्भात लेखी तक्रारी दिल्या होत्या आणि माहिती अधिकाराखालीही अर्ज दाखल केला होता, मात्र योग्य कारवाई न झाल्याने अखेरीस त्यांनी आत्महत्या केली.
तपासातील त्रुटी, शवविच्छेदनातील विलंब तसेच पोलीस यंत्रणेची निष्क्रियता या गोष्टींमुळे चौकशीची पारदर्शकता संशयास्पद ठरत असल्याचेही निवेदनात नमूद आहे. याशिवाय काही समाजमाध्यमांतून मृत व्यक्तीचे चरित्रहनन करण्याचा प्रयत्न सुरू असल्याबद्दलही महिला आघाडीने तीव्र निषेध नोंदवला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर स्वतंत्र आणि उच्चस्तरीय चौकशी समितीची नियुक्ती करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून प्रशासकीय सुधारणा तातडीने राबवाव्यात, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देताना महिला आघाडी जिल्हाप्रमुख चंदाताई बढे, विजया खडसान, प्रतीक्षा पिंपळे, रत्ना शेळके, अनिता गायकवाड, सुनीता गायकवाड, स्मिता वराडे, शीतल सुळकर, सपना इंगळे, वंदना मेढे, श्रद्धा आराख, कविता भागिले, संगीता सोनुने, सुवर्णा जाधव, बेबी परिहार, सुनीता सुळकर, शारदा दाभाडे, सरला चौथनकर, सविता राऊत, आरती जाधव, सुनीता दराखे, सोनाली वाघ, मीना इंगळे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Jalgaon Unnati news, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.